हाय हॅलो welcome, मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. छोट्या पडद्यावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेला प्रेक्षक चांगला प्रतिसाद देत आहेत. दरम्यान या मालिकेने पंचवीस वर्ष पुढील भाग दाखवायला सुरुवात केली आहे. अशातच आता या मालिकेत रंजक वळण आलं आहे. तर मालिकेत shalini शिर्के पाटीलची एंट्री होणार आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेने नव्या पर्वात पदार्पण केलंय आणि या पर्वाला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम देखील मिळते. जयदीप गौरीप्रमाणेच नित्या आणि अधिराज ही जोडीही प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरतीये. मालिकेत नव्या कथानकासोबत अनेक नवी पात्रही भेटीला आलेली आहेत. मात्र ज्या पात्राला गेल्या कित्येक दिवसांपासून प्रेक्षकांना पाहायचं होतं त्या shalini शिर्के पाटीलची लवकरच आता मालिकेत एंट्री होणार आहे. shalini शिर्के पाटील हिने शिर्के पाटील कुटुंबातील जयदीप गौरीसह सगळ्याच सदस्यांना मारलं होतं. अशा प्रकारे मालिकेचा तो शेवटचा भाग दाखवण्यात आला होता. त्यानंतर malika पंचवीस वर्ष पुढे ढकलली गेली. आपल्या कुटुंबाचा सर्वनाश केल्यानंतर आता जवळपास पंचवीस वर्षानंतर ती पुन्हा कोल्हापुरात परत येणार आहे. इतक्या वर्षाच्या काळात shalini कुठे होती, काय करत होती, ती कुठे होती याची उत्तरं मालिकेच्या पुढील भागांमधून उलगडतीलच. मात्र शालिनीच्या पुन्हा येण्याने मालिकेत नवं नाट्य घडणार हे मात्र नक्की. शालिनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री माधवी निमकर पुन्हा एकदा नव्याने shalini भूमिका साकारण्यासाठी फारच उत्सुक असल्याचं तिने सांगितलं आहे. नव्या रूपात shalini पुन्हा येतेय. शालिनीचा मॉडेल अंदाज आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पंचवीस वर्ष अमेरिकेत घालवल्यानंतर तिच्या राहणीमानात बरेच सारे बदल झालेले आपल्याला दिसून येणार आहेत. इतके दिवस आपण शालिनीला साडीमध्ये आणि अस्सल कोल्हापुरी भाषा बोलताना पाहिलं होतं. एकाच पात्रामध्ये दोन वेगवेगळे लुक आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि एकाच पात्रामध्ये वेगवेगळे लुक मला साकारायला मिळत आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून मालिकेत परत कधी येणार अशी नेटकऱ्यांची अशी चाहत्यांची विचारणा होती. मला प्रेक्षकांना आता सांगायला अतिशय आनंद होतोय की shalini पुन्हा येतेय अशा शब्दात माधवीने आपली भावना व्यक्त केली आहे. पंचवीस वर्षानंतर शालिनीचा स्वभाव बदलला आहे की आहे का का अजूनही तिच्या मनात सुडाची आग धगधगते हे लवकरच कळेल. मालिकेच्या आगामी भागात आता काय पाहायला मिळणार, कोणता नवा ड्रामा मालिकेत दिसणार हे पाहण्यासाठी आता प्रेक्षक देखील उत्सुक आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.